शिरी गावकर आता काय आता तर शिरीक माहिती हो लाडान म्हणतात शिरी मारल्या शिरी शिरी. आवची बापाची नाव द्यायला काय शिरीष, आणि हे आता बाबा प्रेमान काय म्हणत शिरी शिरी, आणि तो तडे गिरी मारल्याने शिराय आमच्या तोंडात. गावकर की घेतलेला लोकांना नको असं वाटता माहिती आहे. आंब्याचो टाळ कसो सगळ्या तसो गावकर सगळ्या होयो. हा बारसो असाने कोण भियाला तरी मी आज, देवळात गारणा घालू मी आज, कोण मेलो तरी माकाच बोलयतो. आणि हाली कोण गावना नाही म्हणाल हाली माका लग्ना बिग्ना सगळ्यांका म्हणा मी किती सांगलो आंब्याचो टाळ कसो सगळ्याक तसो ह्यो शिरी गावकार सगळ्याक होयो. पण बघा देवान दिला म्हणाल मी कधीच कोणाक नाही म्हणणं नाही, कारण कसा देवान ती आपल्या देणगीत दिलेली हा ना. तसं आता करू भाया. आता कोणाचा लगीन असाने, कोणाची हळद असाने, हळद चढवण्यापासून उतरण्यापर्यंत परत त्याची ओवाळणी पर्यंत सगळा माझ्याच कडे. आता तोच बघा प्रथमेश झाड हो ह्यांच्यानी मागे माका काम सांगलेले गावकार का असा माझो शब्द म्हणजे शब्द. मी सांगलाला जर तुम्ही तंतोतंत जर केला गुण पडाकच होय. प्रथमेश झाड सगळा, त्याच्यानंतर तो अण्णा
तू मशेरी
हो आधी बघता मी केलं प्रयत्न केलं पण काय खंय अर्धा तास माका कळलं ना.
बोलला
हा खंय मशेरी कित्या म्हणजे मशेरी नको, मशेरी कित्या माका सांगता माझा जमणार नाही, माझा जमणार नाही.
चल म्हणा म्हणलं माका बोलायचं
अरे कसा जमताला? तेका दोन तीन स्वर्गती दाखयले ह्याची अति गु म्हणायला लागलो असाच वाया तसाच वाया माका भाजून देणारी होई. अरे सगळ्यात आता का सगळी आता करूक पडली.
हा पळयतो
पहिली तशी होती, आता एका नाही.
गाडी घालतलो.
आताची पोरा कशी पहिल्यासारख्या नाही, सांगला ऐकतली. तूच सांग काय आता ह्या बघा ह्यो सांगता तूच सांग. अरे काय सांगू, नुसता तूच सांगून जाताला, तूच बाई मीच काय सांगणार नाही. हा, तू तुझंच बघ, तूच सांग. आता काहीतरी तूच सांग. आता मी आता माका दिले का हा बघ, ह्याच्याशी मतलब हा. तुला देव बरा आणि बराच करतलो, ह्यो गावकाराचो शब्द हा. हा काय खैलय अण्णा तर तो अण्णा माका म्हणायला लागलो भाजून देव रे बाबा, भाजून देव आवाज दे, दुसऱ्याचा पाडता काय त्याला मग माका नको.
तो आमका कसो शिकवता खंय इल्लय खंय इल्लय.
अरे बा बाहेर जा नको तो
पाठी वडगान बसाय थोडे
दोष माझ्या कित्याक ठेवतो. हा बरा झाला तर का तुम्ही.
फाटी वडगान बसाय रे.